आ, मी पन्याबद्दल आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस कालच नाही रात्री एक खिडे दाखल की लाईटवर खिडे आले ते तर मी म्हणतो चोवीस तासात पाऊस पडणार तर पाहू शकता ही आमची लेंडी नदी आहे आणि लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय पाहू शकता यम आहे आणि आता सकाळचे पाच वाजलेले पाच वाजले पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे आणि राज्यातल्या या ठिकाणी बावीस मेपासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच वडे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून मुंबईवालीन सतर्क राहण्याची गरज आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा बावीस मेपासून ते तीस मे पर्यंत असा नदी वडे नदी नाले वाहते असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका त्याच्यानंतर था विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका कारण की झाडावर जास्त विजा जा पडतात म्हणून हे अंदाज लक्षात येतात नारळाच्या झाडावर देखील वीज पडते म्हणून नारळाच्या झाडाखाली थांबू नका मोबाईल मोबाईलचं नेट देखील बंद करा काल देखील दोन तीन ठिकाणी मोटरसायकल चालत असताना मोटरसायकल विजा पडलेले दोन तीन व्यक्ती महाराष्ट्रातल्या दगावल्यात म्हणून हे देखील लक्षात येतं आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस तीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडणार आहे आणि जमिनीमध्ये चांगली एक फूट वर जाणार आहे म्हणून हा लक्षात येतात सांगायचं झालं तर हा पाऊस सांगायचं झालं तर सर्वात जास्त मुंबईला पडणार आहे नाशिककडे पडणार आहे त्याच्यानंतर कोकणात पडणार आहे कोल्हापूर सातारा पुणे खूप पडणार आहे म्हणजे नगर जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईकरांना सतर्क सांगू इच्छितो की तुमच्या तर जनजीवन असं विस्कळीत होईल आता म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस एक पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या आपल्या पाळू पाण्याची काळजी घ्या म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या कालच एक मी एक व्हिडिओ टाकला होता की मी म्हणलो होतो लाईटवर किडे आल्याच्या नंतर बघा बहात्तर तासात पाऊस येतो का नाही म्हणजे काल एकवीस मेला टाकलं टाकला हे बघा बावीस मे तर हे असा निसर्ग संदेश देते आणि आणखीन एक सगळ्यात महत्वाचा संतो हे पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावात जास्त पाऊस पडला त्या गावात पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो आणि त्या गावाला झुप्त माप राहतं म्हणून हे सगळ्यांनी लक्ष घ्यायचं हे कोणताच तज्ञ तुम्हाला सांगणार नाही जर तुम्हाला एक सांगू इच्छित आमचं धामणगाव आहे म्हणजे आमच्या धामणगावला पंधरा मी ते तीस मे दरम्यान आता असा पाऊस पडला आणि इकडे शेनूला नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यात आमच्या गावाला दररोज पाऊस पडणार पण शेनू वाल्याला सोडून देणार म्हणून हे प्रत्येकाने ही गोष्ट लक्ष द्यायची ज्या गावाला जास्त पाऊस पडला तिथे जास्त पाऊस पडतो म्हणून हे लक्ष राज्यात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आंदा लगेच त्याला एक अंदाज दिला जाईल म्हणून हे लक्षात घ्यायचं हे पाहू शकता आमच्या इकडल्या संकटाने त्याला पूर आलेला आहे धन्यवाद